13चा पाढा किती जणांना पाठ आहे? सगळ्यांना पाठ आहे? बर, आता मी 13चा पाढा वेगळ्या पद्धतीने लिहून दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. ज्यांचा पाठ आहे मुबशिरा, त्यांनी नीट लक्ष देऊन बघा, चुकतोय का बरोबर आहे माझा. करायची सुरुवात?
हो.
कशाचा पाढा? 13चा पाढा. एक दोन सगळ्यांना येतं? बघा आता मी कशी लिहितीये. 1, 2, 3. पुढे सांगा.
4, 5, 6.
गुड.
7, 8, 9.
आता बघा, 1, 2, 3. चाराला बाजूला ठेवायचं आहे, कारण आपल्याकडे 9च अंक आहेत म्हणून. 5, 6, 7. आठाला बाजूला काढायचा. 9, 10, 11. झाला का 13चा पाढा तयार? आणि शेवटी सगळ्यांना माहिती आहे 13 10. हा काय पाठ करायची, ही पाठ करायची एवढी काही गोष्ट नाहीये. बघा, झाला बरोबर? म्हणा बरं आता.
13 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाची 65, 13 सक 78, 13 साती 91, 13 आठी 104, 13 नव्वे 117, 13 दहा 130.
आवडली गंमत?
हो.